विसरवाडी येथून शेकडो भाविकांचा पालखी पदयात्रा जत्था देवमोगरा रवाना. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील भाविक महाशिवरात्रीनिमित्त विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत धर्मप्रसारक विभाग व देवमोगरा माता पदयात्रा मंडळ विसरवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने विसरवाडी ते देवमोगरा पालखी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील साडेतीनशे भाविक भक्तांसह महिलांनीही सहभाग नोंदविला आहे. विसरवाडीतील श्री शनेश्वर मंदिर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत याहामोगी मातेचे पालखीचे पूजन करून गावातून प्रमुख मार्गे देवमोगरा देवीच्या गाण्यांनी बँड पथकाच्या तालावर शेकडो भाविकांचा जत्था विसरवाडीहून देवमोगरा गुजरातकडे रवाना झाला. यावर्षी याहामोगी माता पदयात्रा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात विसरवाडी, श्रावणी, खांडबारा, खैरवे, आर्डीतारा, धानोरा, शेगवा, वेलदा, पाणीटाकी, बेज, वाण्याविहीर, अक्कलकुवा, खापर, सेलंबा, सागबारा आणि देवमोगरा असे एकशे वीस किलोमीटर अंतर कापत पदयात्री गुजरात राज्यातील देवमोगरा येथे याहामोगी मातेचे दर्शन घेऊन पदयात्रेचे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी समारोप होणार आहे.
महाशिवरात्रि निमित्ते विसरवाडी गाम में आई देवमोगरा माता समिति जी पदयात्रा निमित्ते दर वर्षे आ पदयात्रा काढे त्या में आजनी नौ वर्ष हा नौमी पदयात्रा है। महाशिवरात्रि महादेव भारतवर्ष में जो तो समाज रहे तिया अनेक कुल देवता है, ते आपे आदिवासी समाजा में कुलदेव देवमोगरा माता आज पदयात्रा नौमा वर्षे अध्यक्ष समिति है ने अशोक भाई અને કાંઈ દસ પંદર ગામે મિલીને જે પદયાત્રા કરી હે તો આપુ જે સાચી માતા है ती પદયાત્રા કે હે ઈયા વખરી યાત્રા વિશેષ है। સમાજાલા એક મેસેજ દા માગું का आपू जो अन्य समाज आपू याकिल विहराइन अन्य समाजाला गणना के है ते आपू याकीज खेरी याकी है माता है ये कुल देवता है एंड मानीने या अन्य समाजाले प्रेरणा दे एंडी यात्रा आज अशोक भाई चार दी हुदी देवमोगरा माता धाम में पहुंचा चार दी वाटे लागे है અને ती यात्रा शुभ निवडे एंडी मा आशा साथे मा वाणी विराम दे। बोलो देवमोगरा माता की जय, देवमोगरा माता की जय, देवमोगरा माता की जय,
देवमोगरा माता की आज आपल्या देवमोगरा पदयात्रा विसरवाडी दरवर्षीप्रमाणे हे नवं वर्ष आहे आणि ही यात्रा एक दर्शनासाठी मातेच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळे एकूण चार दिवस लागतात. इथून खेरवा मुक्काम राहील, खेरवाहून मग पुढे असं तीन मुक्काम राहून आपण देवमोगरा माताच्या धामला पोहोचतो आणि तिथून आल्यावर भांडारा पण दमनदरी माताजवळ भांडारा पण आहे. आणि ही जी यात्रा आहे यामध्ये साडेतीनशे एक भाविक या यात्रेमध्ये सहभाग आहे आणि पुढील यात्रेच्या विसरवाडीतून आज सुरुवात होत आहे आणि आपण चार दिवसात देवमोगरा माता धाम पोहोचणार आहे. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये सगळे इथले पी I Navapur Visarwadi police स्टेशनचे पी I होते आणि दिलीप दादा आपले गुजरातचे आहे उद्घाटक म्हणून ते आपल्याला लाभले आणि अशोक दादा गावित आणि त्यांचे सहकारी सगळे रेवल्या दादा ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळे सहकारी आणि इथे लाभले आणि त्यांच्या आपल्या देवमोगरा पदयात्रा मार्फत त्यांना हार्दिक अभिनंदन आणि ही यात्रा इथून सुरुवात होत आहे.
यावेळी विश्व हिंदू परिषद धर्मप्रसारक प्रांत सहप्रमुख चंदू गावित, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पंचायत समिती माजी सदस्य सुरेश गावित, आदिवासी संत निरंत आचार्य पुरस्कार इंटरनॅशनल पुरस्कार प्राप्त कथाकार दिलीपभाई वसावा, विश्व हिंदू परिषद धर्मप्रसारक जिल्हा प्रमुख तथा देवमोगरा पदयात्रा समिती अध्यक्ष अशोक गावित, उद्योजक विजय अग्रवाल, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, मनीष जोशी महाराज, मुन्ना गावित, ग्रामपंचायत सदस्य रेवल्या गावित, अमृत गावित, दिवांजी गावित, ग्रामस्थ व महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विसरवाडी ते देवमोगरा पालखी पदयात्रेचे विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत धर्मप्रसारक विभाग व देवमोगरा माता पदयात्रा मंडळ विसरवाडी भाविक भक्तांनी पालखी पदयात्रा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur express news, Visarwadi.